आयात शुल्क नव्हतं, 20% आयात शुल्क लावण्याचा निर्णय घेण्यात आला आहे आणि रिफाईंड तेलावर 12.5 टक्क्यावरनं तो 32.5% करण्यात आलेला आहे. त्यामुळे सोयाबीनच्या शेतकऱ्याला प्रचंड मोठा त्या ठिकाणी फायदा होणार आहे आणि सोयाबीनच्या किमती बाजारामध्ये वाढण्याकरता त्याचा एक मोठा फायदा.
7 डिसेंबर 2023 रोजी कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारने निर्यात बंदी केली आणि शेतकऱ्यांच्या कांद्याचा भाव हा पूर्णपणे कमी म्हणजेच 10 टक्क्यावरती आणला आणि शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान केलं. त्यामुळे लोकसभेमध्ये शेतकऱ्यांनी केंद्र सरकार म्हणा किंवा भाजप म्हणा यांना दणका दिला. तर आता विधानसभा निवडणूक आल्या आहेत, त्यामुळे कांदा निर्यात बंदीवरची बंदी हटवली आणि 20% कर्ज आहे तो कमी कर जो आहे तो कमी केला आणि 20% निर्यात शुल्क ठेवले आहे. पूर्णपणे शून्य केले असेल तर काय सरकारचे बिगल नसते, कारण शेतकऱ्याच्या कांद्याला भाव वाढला तर शेतकरी हा आपल्याला विधानसभेमध्ये मतदान करणार आहे. हे केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने ध्यानात घ्यावे. तर शेतकरी जर एकी राहिली तर काहीही होऊ शकते, या शेतकऱ्यांनी याचा विचार करावा. तर मध्य प्रदेशमध्ये जे आंदोलन केले होते आणि महाराष्ट्रामध्ये रविकांत तुपकर यांच्या माध्यमातून आंदोलन केलं होतं आणि जे परळी येथे कृषी महोत्सवामध्ये शिवराजसिंग चौहान यांच्याकडे महाराष्ट्राचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी मागणी केली होती की सोयाबीनला भाव वाढावा आणि जे सोयाबीन तेलावरती जो कर जो आहे तो वाढवावा, तर सोयाबीनला भाव वाढणार आहे. केंद्रीय कृषीमंत्री म्हणा किंवा नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून तेलावरचे जे आयात शुल्क आहे ते वाढवलं आहे. तर असा शेतकऱ्यांना दिलासा देण्यात आला आहे. त्यामुळे आज सोयाबीनला भाव 4500 रुपये होता प्रति क्विंटल, तो आज 4800 रुपये झाला आहे. तर एवढाही शेतकऱ्याला भाव परवडणार नाही. कमीत कमी शेतकऱ्याला 6000 रुपये सोयाबीनला भाव व कांद्याला कमीत कमी 4000 रुपये भाव असेल तर शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे, तरच शेतकरी हा कर्जमुक्त होणार आहे. 2023मध्ये शेतमालाचे भाव पडल्यामुळे शेतकरी हा कर्ज बाजारी झाला आहे. तो कर्जमुक्त होण्यासाठी या प्रयत्न करावा. तर सोयाबीन व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी या प्रकारे सरकारने दिलासा दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशा नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.